एक वाटी मटार, वाटी हरभऱ्याची डाळ भिजवून घ्यायची. पहिली वाट वाटून घ्यायची पहिली नुसती डाळ. काढून घे, वाटल्यानंतर काढून घ्यायची पहिली, मग पुढचं दाखवते साहित्य. आता हे मटार असं आबडधोबड बारीक करून घ्यायचं, जास्ती बारीक करायचं नाही. दोन मिरच्या, आलं, लसूण हे वाटून घेतलं मी आधी. एक वाटी कांदा, एक वाटी धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा मीठ, बडीसोप पूड जराशी, तुम्हाला आवडली तर घाला तुम्ही. मिरचीचा हा ठेचा बारीक करून घेतलेला असा आबडधोबड. हिंग चिमूटभर, जिरं हातावर असं चोळून घातलेलं एक चमचा, हळद एक चमचा, लाल तिखट एक चमचा, दही एक चमचा. तुम्हाला आवडलं तर तुम्ही घाला त्याच्यामध्ये, पण छान वडी होती. आता हे मिक्स करून घेते सगळं.
आता मिक्स करून झाली तर ही ताटलीला खाली तेल लावून, पहिले तेल लावून घ्यायचं, मग वर थापून घ्यायचं. डाळीचे मटरचं ते मटरची डाळीची वडी असं थापून घ्यायचं. झाली आता. आता एक तांबे मी पाणी ओतले. पाणी गरम करून घ्यायचं पहिलं पाणी. शिजली का बघते, पाच मिनटं राहू दे अजून, शिजू दे. शिजली वडी आता थंड होऊ दे जरा. थंड झाली वडी आता मी काढून घेतली.
काय बाई, बिर्याणी खाणार आहे.
आ नो कापून घेते आता.
एकच मिनिट घ्यायचं आणि हा ओनली वन.
अशी हलक्या हाताने कापून घ्यायची.
हा
झाली कापून.
दहा पंधरा मिनिट एखादं
तळून घेते आता.
पहिले खालचेच येतात, मग वरचे येतात, मग बाकीचे येतात.
पलटी करते.
पहिल्याने
दोन्ही बाजू चांगल्या तळून घ्यायच्या अशा.
दुसरं आहे ना दुसरं दुसरं ह्याच्या पहिल्यामुळे बरोबर वाढतं.
जास्ती पण तेल ओतायचं नाही.
पहिल्या लाईनचं सिलेक्शन काही नसतं ना, दुसऱ्याला आहे का नाही.
असं चॉकलेटी रंग येऊन द्यायचा चांगला.
दोन
छान होती वडी आणि अशी मटारची हरभऱ्याची डाळ घालून भारी होती.
पोरी लवकर मोठ्या होत्या.
झाली वडी तयार मटारची आणि हरभऱ्याच्या डाळीची. कशी झाली सांगा मला आणि लाईक करा, शेअर करा.